नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलमध्ये मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनल, सामान्य जनतेचा आवाज. रायगडमधील अलिबाग येथे असलेल्या सिव्हिल रुग्णालयात शिरले पाणी. मुसळधार पावसामुळे रुग्णालयात शिरले पाणी. रुग्णालयातील रुग्ण, त्यांचे नातेवाईक, डॉक्टर, नर्सेस यांची उडाली तारांबळ. रुग्णांचे खाली ठेवलेले सामान भिजले असून सर्व अस्ताव्यस्त झाले होते. सिव्हिल रुग्णालयाची जर अशी दुरवस्था असेल तर सामान्य रुग्णालयाचे काय, असा जनसामान्यांना पडणारा प्रश्न आहे. नक्की रुग्णालयाची अशी अवस्था, ही दुरवस्था का झाली, हाही एक विषय आहे. प्रशासन व लोकप्रतिनिधी यांनी वेळीच प्रसंगावधान राखणे गरजेचे आहे, तरच पुढील होणारा अनर्थ टळेल. धन्यवाद.